तीव्र गतीने माझ्याकडून भक्ती घडण्यासाठी काय व्हायला हवं? माझ्याकडून निरंतर भक्ती घडण्यासाठी काय व्हायला हवं? तर त्यातली पहिली गोष्ट काय आहे? तर जे ठिकाण, जी वस्तू, जी व्यक्ती, जे अंतःकरण माझ्या स्वामी भक्तीमध्ये बाधा निर्माण करतं अशा ठिकाणी मी जायचं नाही, अशा वस्तूला मी ग्रहण करायचं नाही, अशा व्यक्तीचा मी संग करायचा नाही, अशा प्रकारचं अंतःकरण मी धारण करायचं नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मी अशा ठिकाणी गेलो की तिथे गेल्यानंतर माझ्या अंतःकरणामध्ये विकारांची बाधा अधिक वाढली आणि माझं अंतःकरण भक्तीमध्ये रमण्याच्या ऐवजी इतर गोष्टींमध्ये रमायला लागलं, त्या जागेचा मी त्वरित त्याग करायचा. अशा जागेवर, अशा स्थळावर मी जायचं नाही. जी वस्तू ग्रहण केल्याने माझ्या भक्तीमध्ये बाधा निर्माण होते आहे त्या वस्तूच्या मागे मी लागायचं नाही, ती समोर आली तरी मी तिला ग्रहण करायचं नाही. ज्या व्यक्तीच्या संगतीत आल्यानंतर मी स्वामी चरणांपासून दूर जातो त्या व्यक्तीचा माझ्यावर प्रभाव पडतो आणि माझं भक्तिरसाने भरलेलं जे अंतःकरण आहे ते कलुषित व्हायला लागतं. अशा व्यक्तीचा मी संग कधीच करायचा नाही. आणि जे अंतःकरण, माझं अंतःकरण, अंतःकरण चतुष्टी म्हटलेलं आहे, चित्त, मन, अहंकार आणि बुद्धी, जर मला स्वामी भक्तीमध्ये बाधा निर्माण करतंय असं जाणवलं तर मी त्या अंतःकरणाचा त्याग करावा. म्हणजेच काय, माझ्या अंतःकरणामध्ये जी कलुषितपणा निर्माण झालेला आहे तो बाहेर काढून टाकावा आणि माझं अंतःकरण निर्मल करावं. माझं अंतःकरण निर्मल करावं आणि त्यासाठी स्वामी नामाचा उपाय करावा. जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ नाम घ्यावं. अरे बाबा, नामासारखा दुसरा उपाय नाही, नामासारखा दुसरा उपाय नाही. आणखीन एक गोष्ट काय करावी, मी कुठल्याच गोष्टींची माझ्या अंतःकरणामध्ये इच्छा धारण करायची नाही. इच्छा एकच धारण करायची, मला स्वामी चरण कसे प्राप्त होतील, मला स्वामी कसे भेटतील, माझ्यावर स्वामींची कृपा कशी होईल. हे जर घडलं, आपल्याला सांगतो, हे जर घडलं तर आपल्याकडून तीव्र गतीने भक्ती घडते आणि ज्याच्याकडून तीव्र गतीने भक्ती घडते स्वामी त्याच्याकडे धाव घेतात, स्वामी त्याला येऊन भेटतात, स्वामी त्याला येऊन भेटतात. आणि मग काय होतं? अरे तुझ्या अंतःकरणामध्ये कोणती इच्छा निर्माण व्हायच्या अगोदरच, कारण तुझं अंतःकरण रिक्त आहे, तुझ्या अंतःकरणामध्ये कोणतीच इच्छा नाही. मग आता स्वामी काय करतात की तुझं अंतःकरण निर्मल ठेवण्याचं काम स्वामी करतात. आणि म्हणून ते काय करतात की तुझ्या अंतःकरणामध्ये कोणतीच इच्छा निर्माण व्हायच्या अगोदरच, तुझ्या अंतःकरणामध्ये कोणतीच इच्छा निर्माण व्हायच्या अगोदरच तुझ्या इच्छेची ते पूर्ती करतात. मग तुला मागण्याची आवश्यकताच लागत नाही. मग तुझं काय होतं? तू निरंतरपणे त्यांच्या भक्तीमध्ये रममाण होतोस. म्हणून स्वामी भक्तांनी काय करायचं बाबा? निरंतरपणे स्वामी भक्तीमध्ये रममाण व्हायचंय. या भक्तीने मला काय प्राप्त होईल हा विचार करायचाच नाही. आणि एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो, नामाचं धन साठवत जायचं बाबा, नामाचं धन साठवत जायचं, भौतिक गोष्टींसाठी ते खर्च करायचं नाही. भौतिक गोष्टींसाठी ते खर्च करायचं नाही, साठवत जायचं, साठवत जायचं, साठवत जायचं. मग अशी एक वेळ येते की आपल्या अकाउंटमध्ये एवढं बॅलन्स निर्माण होतं की त्यानंतरच्या आपल्या भौतिक इच्छा ज्या आहेत त्या बॅलन्समधून आपल्याला जे व्याज मिळतं, इंटरेस्ट मिळतो, त्या व्याजावरच आपल्या सगळ्या भौतिक इच्छा परिपूर्ण होतात. म्हणून आपण काय करावं? नामाचं धन खर्ची करायचं नाही. मी हे एवढं नाम घेतो, आता मला हे पाहिजे, नाही. स्वामी माझ्याकडून आपलं नाम घ्या, मला आपल्या नामात ठेवा, आपल्या नामाचा माझा साठा, माझी ठेव निरंतरपणे वाढेल असं बघा स्वामी, त्यातलं काहीही खर्ची घालू नका, असं स्वामींना निरंतरपणे प्रार्थना करावी. म्हणजे स्वामी आपले होतात रे बाबा, स्वामी आपले होतात.